नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत एच डी एफ सी बँकचा एकदम सोपा आणि क्लिअर टेक्निकल ॲनालिसिस, स्टॉकवर पुढची चाल कशी असेल, कोणते लेवल्स महत्त्वाचे आहेत आणि ट्रेडर्स, इन्व्हेस्टर्स काय लक्षात ठेवू शकतात. चला सुरुवात करूया. तर स्क्रीनवर दिसतोय तो आपल्याला एच डी एफ सी बँकेचा मंथली चार्ट आहे. याच्यावर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की कोणते इंडिकेटर्स आपण लावलेत. तर याच्यात वर मी पहिल्यांदा आर एस आय म्हणजे रिलेटिव्ह स्ट्रेंथ लाईन इंडेक्स हा इंडिकेटर लावलेला आहे की त्याच्याने आपल्याला चार्ट अप ट्रेंड आहे का डाऊन ट्रेंड आहे किंवा नो ट्रेंडमध्ये झोनमध्ये आहे हे आपल्याला समजते. त्याच्यानंतर आपण एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज लावलेला आहे वन ट्वेंटी डे आणि टू फोर्टी डेचा, की ते त्याचा उपयोग करून आपण स्टॉप लॉससाठी सुद्धा त्याचा उपयोग करू शकतो. त्याच्यानंतर आपण सुपर ट्रेंडसुद्धा लावलेला आहे की त्याच्यानंतर आप त्याच्याने आपल्याला समजतं की स्टॉक अप ट्रेंड होईल किंवा डाऊन ट्रेंडमध्ये जाईल, ते आपल्याला ते सुपर ट्रेंडमुळे समजत समजत असतं. तर याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात प्रथम असं निदर निदर्शनास येतं आहे की म्हणजे असं लक्षात येतं आहे की हा एच डी एफ सीचा शेअर्स शेअर हा मार्च दोन हजार वीस म्हणजे ज्यावेळेस कोरोना पॅन्डेमिक आला होता त्यावेळेस सगळ्यात लोमध्ये होता. त्यावेळेसची प्राईज आहे चारशे तेहतीस रुपये. हा लो इथे दिसतोय. इथं आपण ट्रेंड लाईन काढलेली आहे. इथं आपल्याला दोन ट्रेल ट्रेंड लाईन दिसतात, एक रेजिस्टन्सची आणि एक सपोर्ट सपोर्टची. तर मार्च दोन हजार वीस ते फेब्रुवारी दोन हजार एकवीसपर्यंत हा शेअर वरती गेला. त्याच्यानंतर हा तिथल्या तिथेच कन्सॉलिडेट होतो आहे. मार्च फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते फेब फेब्रुवारी दोन हजार पंचवीस जवळजवळ हा चार वर्ष हा शेअर तिथल्या तिथंच खेळतो आहे, म्हणजे तिथल्या तिथंच कन्सॉलिडेटेड होताना आपल्याला ह्या स्क्रीनवरती दिसतोय. फेब्रुवारी दोन हजार एकवीस साली हाय होता आठशे वीस रुपयाचा. तिथून शेअर पुन्हा खाली आला, त्याची प्राईज होती सातशे रुपयापर्यंत तो खाली आला. तिथून प पुन्हा तो वरती आला, रेजिस्टन्स त्याने क्रिएट केला. त्याच्यानंतर पुन्हा तो जू जून दोन हजार बावीसपर्यंत खाली आला. त्याची प्राईज होती त्यावेळेस सहाशे एक्केचाळीस. तिथून पुन्हा तो अपट्रेंड घेतला त्या स्टॉकने. त्याच्यानंतर पुन्हा एक रेजिस्टन्स त्याने क्रिएट केला की तो ज्याची प्राईज होती जुलै दोन हजार तेवीस साली हाय होता आठशे अठ्ठ्याहत्तरचा. तिथून पुन्हा तो खाली आला, पुन्हा तिथल्या तिथंच कन्सॉलिडेट झाला. त्याच्यानंतर डिसेंबर दोन हजार चोवीस सालीसुद्धा रे एक रेजिस्टन्स क्रिएट केला त्यांनी, त्याचा हाय होता नऊशे चाळीस रुपये. तिथून पुन्हा खाली आला. त्याच्यानंतर मार्च दोन हजार पंचवीस साली तो जो रेजिस्टन्स त्यांनी तोडलेला आहे त्याचा हाय होता नऊशे नव्वद रुपये. मग तिथून रेजिस्टन्सचा तिथून शेअर जास्त खाली आलेला नाही. तिथं आपल्याला इथं त्यांनी सपोर्ट क्रिएट केलेला आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये हा सपोर्ट आपल्याला इथं दिसतोय, म्हणजे नऊशे चाळीसच्या आसपास नऊशे चाळीसच्या आसपास त्यांनी सपोर्ट क्रिएट केलेला आहे. तिथून हा शेअर आप ही स्टॉक प्राईस आपल्याला वरती जाताना इथे आपल्याला स्क्रीनवर दिसते. मग याचा अर्थ असा आहे की जर पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये जर ह्याची शेअरची ओपनिंग जर हजारच्या वरती गेली तर आपण ह्याच्यामध्ये ट्रेड करू शकतो आणि वर जाण्याची शेअर्सची वर जाण्याची चान्सेस ह्याच्यामध्ये जास्त दिसतात आहे. कारण की फेब्रुवारी दोन हजार एकवीस ते मार्च दोन हजार पंचवीस या काळामध्ये वरती येण्याचे चान्सेस खूप कमी होते. त्यामुळं कन्सॉलिडेट हा भरपूर झालेला आहे. आता वरती जाण्याचे चान्सेस हे जास्त वाटतात आहे या सर्व ट्रेड लाईनवरनं आणि मुव्हिंग ॲव्हरेजवरनं. आणि आर एस आयसुद्धा हा सिक्स्टी प्लस जाताना आपल्याला इथं दिसतो आहे आर एस आय इंडिकेटर. यानंतर आपण एच डी एफ सी बँकेचा डेली चार्ट बघूयात. ह्याच्यावर सुद्धा आपल्याला ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला त्यांनी सपोर्ट क्रिएट कर सपोर्ट आपल्याला दिसतो इथं नऊशे एकाहत्तर रुपयाचा. तिथून तिथल्या तिथंच हा वर्क होताना दिसतोय ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत. तिथून वर जाण्याचा प्रयत्न केला पण ते तिथून पुन्हा तो खाली आला. त्याच्यानंतर पुन्हा एक सपोर्ट क्रिएट केला नोव्हेंबर दोन हजार पंचवीस साली. मग तिथल्या तिथंच आत्तापर्यंत हा शेअर आपल्याला कन्सॉलिडेट होताना दिसतोय. त्याच्यानंतर ह्याच्यात अपट्रेंड वगैरे आलेला नाही आहे किंवा रेजिस्टन्स हा तोडलेला नाही आहे. ज्यावेळेस हा रेजिस्टन्स तोडेल हा स्टॉक त्यावेळेस आप तुम्ही एंट्री याच्यामध्ये घेऊ शकता किंवा याच्यातमध्ये शेअरची वर जाण्याची शक्यता ह्याच्यातून दिसते. ह्याच्यावर आपण one twenty day moving average लावलेला आहे, जो की आपण स्टॉप लॉस म्हणून यूज करू शकता. मित्रांनो, हे होते एच डी एफ सी बँकेचे टेक्निकल ॲनालिसिस.
मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये सांगा पुढचा कोणता स्टॉकचा टेक्निकल ॲनालिसिस पाहायचा आहे. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूयात.